आता मुलीचं लग्न हे तिच्या आईबापांसाठी सगळ्यात आनंदाचा क्षण असतो. तो तिच्या आनंदासाठी, सुखासाठी कोणत्याही गोष्टीला मागे पुढे पाहत नाही. पण हे सुख सध्या प्रचंड महाग झालंय. इतकं महाग की ते आता जीवावरती उठतंय. त्यामुळे अलीकडच्या काळात लग्नांच्या या सोहळ्यांचा बाजार झालाय असंच म्हणावं लागतंय. या आनंदापायी ज्यामध्ये लाखो करोडो पैशांची उधळण होतीये आणि एवढा पैसा उधळून सुद्धा ना त्यातून सुखी आयुष्याची खात्री मिळते ना मनाला समाधान मिळतंय. करोडो रुपये, सोने, चांदी, फॉर्च्युनर गाडी दिल्यावरही जर हुंड्यासाठी मुलीचा छळ होत असेल तर असले स्टँडर्ड भिकारचोट श्रीमंत स्थळ काय कामाचे. खूप श्रीमंत सासर भेटलं म्हणजे सुख मिळेलच याची शाश्वती नसते. कष्टाने कमावून सपराच्या घरात राहणारा असला तरी चालेल, पण सुखात ठेवणारा असावा. वैष्णवीच्या मृत्यूने सुद्धा हेच वास्तव आज परत एकदा उघडपणे समोर आणलंय आणि तेव्हापासून हुंडा हा विषय राज्यात पुन्हा चर्चेत आला. त्यातील मराठा समाजातल्या काही विचारवंतांनी अहिल्यानगर आणि पुण्यात एक बैठक घेत अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहे. पण नेमके ते नियम काय आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. राज्यात खळबळ उडवून देणाऱ्या vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणानंतर अहिल्यानगरमध्ये तसेच पुण्यात मराठा समाजाने विवाह समारंभासाठी आचारसंहिता तयार केली. यावेळी आयोजित बैठकीत विविध मुद्द्यावर चर्चा करून ही आचारसंहिता जाहीर करण्यात आली. हुंडा देणं व घेणं हे मुळात आपल्याकडे कायद्याने बंदी आहे, पण खरंच तसं होतंय का? कायद्याने हुंडा जरी बंद झाला असला तरी त्याच्या नावाखाली बक्षिसाच्या रूपात किंवा इच्छेच्या रूपात काही लाखांचा खर्च तिच्या बापाकडून वसूल केला जातो. पण आता याच खर्चाला आळा घालण्यासाठी मराठा समाजानं थेट लग्नासाठीची आचारसंहिता तयार केली. लग्नाचा अव्वाचा सव्वा खर्च टाळणं, हुंडा देणं, हुंडा घेणाऱ्यावर बहिष्कार टाकणं आणि सामुदायिक विवाह सोहळे आयोजित करणं अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. या बैठकीत हुंडाबंदीसाठी प्रत्येक शहरात एक समिती नेमण्यात आली. तसेच या आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यासाठी 11 जणांची सुकाणू समिती अहिल्यानगरमध्ये स्थापन करण्यात आली. लग्न सोहळा हा 100 ते 200 अशा मर्यादित लोकांमध्येच केला जावा. प्री वेडिंग प्रकार जर केला असेल मुळातच तो बंद करावा आणि जर केलाच तर तो लग्न सोहळ्यात जाहीरपणे दाखवू नका. कसल्याही परिस्थितीत लग्न वेळेवरच लावावं. लग्नात डीजे नको, पारंपरिक वाद्य आणि लोककलावंतांना संधी द्या. कर्ज काढून लग्नात खर्च करू नका. नवरदेवापुढं दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना पायबंद घाला. हार घालताना उगाच नवरदेव नवरीला उचलून घेऊ नका. लग्नात फक्त वधूपिता आणि वरपिता यांनाच फेटे बांधावेत. पाहुण्यांचे फेटे आणि इतर सत्कार बंद करावेत. लग्न, वाढदिवस, उद्घाटन समारंभ किंवा कार्यक्रम यामध्ये पुस्तके, झाडांची रोपे किंवा रोख स्वरूपात आहेर करावेत. लग्नात प्रमुख व्यक्तींच्या हस्ते सोन्याचे दागिने किंवा गाडींच्या चाव्या देऊ नये.
हुंडा देऊ नये आणि घेऊ सुद्धा नाही. वडिलांची खूप इच्छा असेल तर मुलीच्या नावावरती एखादी FD करा. लग्नानंतर मुलीच्या आईने मुलीच्या संसारात ढवळाढवळ करू नये. मोबाईलचा वापर गरजेपुरताच करावा. लग्न आणि दशक्रिया विधीला मान्यवरांचे आशीर्वाद, श्रद्धांजली हा कार्यक्रम बंद करा. पैशासाठी सुनेचा छळ करू नये. जेवणात 5 पेक्षा जास्त पदार्थ नकोत. लग्न, साखरपुडा, हळद एका दिवशी करावी. लग्नात दोन्ही बाजूने बस्ता व मानपान ज्याचे त्याने करावे. मराठा समाजासाठी सुचवलेली आचारसंहिता लग्न समारंभात वाचून दाखवावी. दशक्रिया व तेराव्या निमित्ताने घातली जाणारी भोजनावळ बंद करावी. असे अनेक प्रकारचे नियम ह्या आचारसंहितामध्ये घालण्यात आले. मंडळी, आजची परिस्थिती आणि महागाई पाहिली तर एकीकडे मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नाही, घर खर्च सुद्धा भागत नाही आणि दुसरीकडे 4 तासांच्या लग्न सोहळ्यासाठी लाखो रुपये खर्च केले जातात. त्यामुळे लग्नांचा खर्च हा विचारपूर्वक आणि आपल्या परिस्थितीनुसारच करायला हवा. यावरून समाजाला एकच संदेश भेटतो, लग्न साधी करा. जास्त खर्च केला म्हणजे लोक आपल्याला लय चांगलं म्हणतात असं काही नसतं, किंवा गावातील लोक आपल्याला फार श्रीमंत समजतात असं काही नसतं. त्यामुळे एक लक्षात ठेवा, आपल्या खिशाचा अंदाज घेऊन जगलं की माणूस सुखी होतो, राहतो, मोठा होतो. जेवढे साधे राहाल तेवढे मोठे व्हाल. हा मंत्र कुठल्याही चंगळवादी काळात आपल्याला नक्की जगवेलच. मंडळी, यावरून ही आचारसंहिता करून आपल्या समाजातील हे चित्र बदलेल का हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.